निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हाव्या का ईव्हीएम वरती? मतचोरीच्या आरोपानंतर हा मुद्दा परत एकदा वरती आलेला आहे. मित्रांनो, मी प्रशांत, राजकारण कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ज्यांनी राजकारण कट्टा सबस्क्राईब केला नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपावरून परत एकदा निवडणुका बॅलेट पेपरवरती व्हाव्या का ईव्हीएम वरती हा मुद्दा चर्चेत येऊ लागला. त्यात बिहारचं इलेक्शन आहे, एस आय आर सारखे जे प्रयोग चालू आहेत निवडणूक आयोगाचे, त्या केसेस सुप्रीम कोर्टामध्ये आलेले आहेत. सुप्रीम कोर्टानं ही एक असं जजमेंट दिलेलं आहे की जे पासष्ट लाख लोक वगैरे त्यांची लिस्ट वेबसाईटवरती टाका. माझा एक Facebook मित्र आहे, तो निवडणुका बॅलेट पेपरवरती होण्याऐवजी ईव्हीएम वरतीच योग्य आहे असं सांगू लागला. मी स्वतः इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करतो, त्यामुळं मला माहिती आहे की इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस कसे काम करतात, ते कसे मॅनेज केले जातात, त्याचं प्रोग्रॅमिंग कशा टाईपचं असतं. आणि ह्या गोष्टी माहीत असल्यामुळे ईव्हीएम हॅक नक्की केलं जाऊ शकत नाही, परंतु त्याचा प्रोग्रामिंग डाटा सेट करता येतो हे शंभर टक्के खरं आहे. राहुल गांधी यांनी जे केलेले आरोप आहेत ते यातूनच पुढे आलेले आहेत की तो डाटा सेट केला असेल, मतचोरी होऊ शकते, यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही आहे. आणि लोकशाही जर सुदृढ राहायची असेल तर ईव्हीएम बंद होणे ही काळाची गरज आहे. जेवढे विकसित देश आहेत त्या देशामध्ये मतदान हे बॅलेट पेपरवरतीच होतं. मग आपण तर विकसनशील देशाच्या यादीत आहे, म्हणजे आपण कुठे आहे? येणारे जे इलेक्शन्स आहेत ते बॅलेट पेपरवरतीच होणं योग्य आहे असं माझं तरी मत आहे. त्याच्यामध्ये पारदर्शीपणा येईल आणि इलेक्शन किंवा लोकशाही ही सुदृढ होईल. इलेक्ट्रॉनिक कुठलंही डिव्हाइस असू दे, ते शंभर टक्के प्रोग्रॅमिंग करून सेट करता येतं, याच्याविषयी कोणालाही दुमत नसायला पाहिजे. आपण जो मोबाईल वापरतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही गोष्टी सेट केल्या की तो त्या पद्धतीनं ऑपरेट होतो. तसंच ईव्हीएम मशीन आहे, तसंच व्ही व्ही पॅट ही आहे. त्यामुळे याच्यावर जो पक्ष सत्तेत येईल तो त्या मशीनवरती राज्य करेल, हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे येणारे जे पुढचे इलेक्शन असतील ते बॅलेट पेपरवरती झाले तरच लोकशाही सुदृढ राहील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राजकारण कट्टा.